काय वरडून वरडून हे बसले गपचूप. <laughs> हाय. ओ सोंबू, सोंबू, आज त्याला सोडलंच नाही विशालनं बाहेर. तुझा शेठ गेला निघून असाच आहे का? वेगवेगळा आवाज काढून वरडत होता. आणि ही रंबा, ही रंबा, ही मस्तीखोर रंबा झाली आता. 8-10 दिवस काहीच नाही, शांत नुसता हात फिरव म्हणायची. आता काय, आता स्पीडर झाली, परत झाली पहिल्यासारखे. हो टप्पू शेठ, टप्पू शेठ, कुठे गेला विशाल? ए डमल्या, सोडलं नाही बाहेर आहे ना, घाईत होता म्हणून गेला तसाच. हां, विचार विचार त्याला काय झालं म्हणा. सुबू, त्याला विचार ग, विचार त्याला का वरडतोय म्हणा. कसला आवाज येते? हे सुबड्या, आज झोपले होते 10, 10:30 वाजेपर्यंत झोपले होते. त्याच्यानंतर उठून खेळतच बसलेत वाटते. कोण आहे? कसला आवाज येते? कसला आवाज येते? कोण आलंय का? हां सुबू, ए टपुरा, ते बांधकाम चाललंय ना, ड्रिल मशीनचा आवाज येते. ते बघतात वाकून कसला आवाज आहे काय आहे. लई हुशार बाबा हे माऊन. हेच नाही, सगळ्याच माऊ हुशार असतात. मला तर यांचे एवढे अनुभव आहेत ना, बस. शुभ अशुभ लोक असं विचार करत बसतात, पण नाही.
तसं काही नसते तेव्हा येड्या कल्पना आहेत लोकांच्या. स्वतः बी करत नाहीत आणि दुसऱ्यांनी हे केलं की त्यांना बी अडथळे आणतात. आला का? नवीन बिस्किट आहे टप्पू. आवडलं बिस्किट? खाल्लं ना? आत्ता टाकलं आहे ना मी. <laughs> सुभा, ग्रेव्ही आणले मी, ग्रेव्ही. ए सुबड्या, ए ग्रेव्ही आणले. सुबू, ग्रेव्ही खायची? ए मैना, ए लाडूबाई. जवळ झोपत आहे. त्याची तब्येत बरी नव्हती. हात फिरव म्हणायचं पोटावर. इंजेक्शन देऊन आणल्याच्या नंतर बी थोडंसं चिकन खाल्लं होतं त्याने, त्याच्यामुळं ते पोटाचा प्रॉब्लेम झाला होता त्याला. लई या नाजूक आहे हिनं, सणच होत नाही हिला. काय काय झालं? खोलला का दरवाजा? ट्राय मारली का? आम्ही ट्राय मारलं दरवाजाला, खोलतंय का बघू चला. खोललं तर खोललं, <laughs> नाही खोललं आहे ना. कोण आहे खाली? बाबू येतो खाली. आवाज येतो ना टप्पू? बाबू आहे, बाबू खाली. भूमीसारखा बाबू आहे. लय देखरेख करत इकडं तिकडं बघत करत बसतात. काय कळते बरं यांना? रे ओ शेट, काजळ तर पैदा झाल्यापासून डोळ्यात काजळ घातल्यासारखे डोळे त्याचे. नाही करमत बाबा. कधी कधी वरी बसली की संध्याकाळीच घर खाली येतात, खातात आणि परत वरीच जातात, मग नाही करमत. जोडी आ आ, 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 कसं होतंय, कसं होतंय? आ मारून टप्पू आहे का? ती कशी करते बघा आता. यांची मजा बघायची फक्त आता. तो मारतोय, मग ती गप बसते. हंगा असं घ्या घ्या घ्या. कशी आणते बघितली का तोंडावर? <laughs> मारुनी टप्पू, काय केलं तर तिनं तुला? सुबूला मारुनी. ए येड्या, दादागिरी करतोय. हां, दादागिरी करतात का? अरे रे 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 रे, आता काय नाही. ही आली माझ्याकडे आता. माझा सारा घेऊन इकडे येऊन लपते. आहे का, आहे का? बघ बघा आता, बघा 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 बघा. हा ए हिरो, खाली गेलाय का तू खुर्चीच्या? हाय का, हाय का, हाय का? तिला का मारतो? मारू नये.
हे का? अय गोंबड्या, तसं मारतात का? मो <laughs> काय? हा, आता आज दिवसभर होणार आहे असंच. सोडलं नाही ना बाहेर.